नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सहावा व सातवा वेतन आयोगात नमूद भत्त्यामध्ये मोठी वाढ करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आला असून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार दोननुसार प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये दरमहा या मर्यादेत अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. यानुसार आदिवासी विकास विभाग उपाययोजना क्षेत्रातील नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये दरमहा या मर्यादेत सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करणे आवश्यक आहे. यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करावी तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर शासन परिपत्रक आदिवासी विकास विभाग मार्फत दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्व आयुक्त, अप्पर आयुक्त, सर्व प्रकल्प अधिकारी यांच्या प्रती सादर करण्यात आला आहे. या संदर्भातील हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.